नमस्कार, मी नंदा, Swarajya Food House Marathi रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज बनवणार आहे आपण व्हेज पुलाव कुकरमध्ये. बासमती राईस घेतला आहे मी पाव किलो, अर्धा तास भिजवून घेतला आहे 30 मिनटं. कांदा एक, आलं लसूण पेस्ट आणि आपल्याला लागलेल्या भाज्या बटाटा, वटाणा, गाजर, ढोबळी मिरची आणि फोडणीसाठी 2 तमालपत्र, दालचिनीचे 2 तुकडे, मोठी वेलची, स्टारफूल, हिरवी वेलची, 2 लवंग, 4 मिरे, काजू, जावित्री, जिरं, मिरची आणि तेल. आता आपण गॅस पेटवून घेऊया. तेल घातले एक 2 ते 3 चमचे. आता तेल तापले की आपण जिरं, तमालपत्र, दालचिनी, मिरी, मोठी वेलची, हिरवी वेलची, स्टारफूल, जावित्री, 2 लवंग, 4 मिरच्या आणि काजू. कांदा आणि आपला आलं लसूण पेस्ट आता परतल्या, त्यात टाकायच्या आता भाज्या, बटाटा, ढोबळी मिरची, गाजर, वटाणे. आता हे जरा आपण परतून घ्यायचं. तांदूळ घालायचे.
त्याला आता चांगलं परतून घ्यायचं. लिंबू थोडा पिळायचा म्हणजे पांढरा शुभ्र भात होतोय. आता ह्यात गरम पाणी घालून घ्यायचं. पाव किलो राईस आहे तर मी वाटीनं मोजलेला 1 वाटी राईस होता तर त्याला 1.5 वाटी पाणी आहे. चवीपुरतं मीठ आणि 1 चमचा तूप. आता मीडियम गॅसवर 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकर पण आता थंड झालाय. पुलाव राईस बघूया आपण कसा झालाय. काट्या चमच्याने आपण आता भात मोकळा करून घेऊया. झालाय मस्त मोकळा मोकळा. कुकर बंद झाला की कसं एक 10 मिनटं कुकर थंड होऊन द्यायचा, म्हणजे भात आपला एकदम सुटसुटीत होते. तर डिशमध्ये काढून घेऊया आपण. आपला पुलाव राईस तयार झालाय. तुम्ही पण माझी रेसिपी करून बघा, खाऊन बघा कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. Thank you.